म्हैसूरचं काय सांगितले? बँगलोर. बँगलोरचं काय सांगितलं? काय सांगितली याची किंमत दादा?
त्यांचे होय?
हा.
सांगायला नव्वद आहे.
सांगायला नव्वद आहे. तर मंडळी, आज आलो होतो आपण घनवट पाटलाच्या दावणीला. घनवट पाटलाची दावण म्हणजे एक नंबर दावण असते. सगळ्या आदत जोड्या असतात. आदत जोड्या किती आणल्या दादा आज? घेतली का?
हा, नाही नाही, काय?
ही काय किती जोड्या आणल्या आज?
आज पाच.
पाच. सगळ्या आदत आहे का?
हा, दोन दात आहेत ते, आता आहेत.
घनवट पाटील आहेत ना? घनवट पाटलांची दावण म्हणजे आदतसाठी सगळे सगळे आदत, सगळे आदत. हा, हे हे आदत आहे. एक नंबर जोड बघा, जोड बघा, हे बघा एकदा जोड लय देखणे यांच्याकडं. एक नंबर देखना माल असतो यांच्याकडे. होय.
ते ते- ते मधले टाका ते म्हैसूर.
म्हैसूर.
टांग्याचे, टांग्याचे, ए, उभं राहा पुढं.
ह्यो म्हैसूरचा माल आहे. होय, म्हैसूरचं काय सांगितले? बँगलोर. बँगलोरचं काय सांगितलं? काय सांगितली याची किंमत दादा?
त्यांचे होय?
हा.
सांगायला नव्वद आहे.
सांगायला नव्वद आहे.
हा.
अरे वा वा, नव्वद. दाताला कसं आहे, काय आहे?
दाताला दात नाही लावले, बच्चे आहेत अजून.
बच्चे आ, बच्चे आहेत. बँगलोर गाडी आहेत का?
हा, बँगलोर.
अ, बोधेगावच्या बैल बाजारामध्ये बँगलोरवरून बैल आलेत आज. तर बघा, काय मग व्यवहारात कमी जास्त होईन?
होईल ना.
कमी जास्त होईन म्हणतात. तर ठीक आहे. अं, दादा, नंबर तुमचा द्या.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठावीस अकरा बासष्ट.
अजून जोड्यात ना तुमच्या?
आहेत.
तर ठीक आहे. ह्या जोडीची काय सांगितली?
त्यांचे सांगायला पंचावन्न आहेत.
सांगायला पंचावन्न आहे.
आदत आहेत, दात नाही लावले.
आदत आहे. बघा, एक नंबर आहे. यांच्याकडे सगळ्या आदतच जोड्या असतात तुमच्याकडे. तर ठीक आहे. काय व्यवहारात कमी जास्त होईल ना?
हा, होईल ना.
हा सिंगल आहे गावरान?
हा.
आपलाच आहे का?
हा, आपलं ते.
अं, गावरान बघा, तुम्हाला जोड लावायची असेल तर अं, एक नंबर आहे.
चालू आहे कामाला सगळं.
कामाला चालू आहे सगळ्या बघा. आणि गावरान बैलाला जास्त मागणी असते बघा. तुम्ही म्हणत असा आपल्या गावरान बैल दाखवा, तर हा सिंगल आहे जोडीसाठी बघा. आणि दाता क- काय किंमत सांगितली याची?
त्याची किंमत होय?
हम्म?
सांगायला अडतीस आहेत.
सांगायला अडतीस हजार आहे. देणे घेण्यास टायमाला कमी जास्त होईल.
होईल कमी जास्त.
चला, यांच्या अजून भरपूर तुम्हाला जोडी दाखवून नंबर शेवट घेऊ आपण. भरपूर त्यांच्याकडे जोड्या असतात. दादा, ह्या जोडीची काय सांगितली?
त्यांचे अं, सांगायला बासष्ट आहेत.
सांगायला बासष्ट हजार आहे. अं, या वरात या वरात कमी जास्त होईल.
होईल कमी जास्त.
हे?
त्यांचे सांगायला ऐंशी.
सांगायला ऐंशी. ते अरे एक नंबर सेम बैल आहेत, देखणे बैल आहेत बघा. आदत इथं एक नंबर. अं, मग काय या वरात कमी जास्त?
होईल ना.
कमी जास्त होईल म्हणते. ह्या जोडीची काय सांगितली?
त्यांचे पासष्ट आहेत सांगायला.
यांचे सांगायला पासष्ट हजार येतं. देण्या घेण्या टायमाला?
होईल कमी.
देण्या घेण्या टायमाला होईल. तर अं, दादा, ह्या जोडीची काय सांगितली?
त्यांचे पंचावन्न आहेत सांगायला.
यांचे पंचावन्न हजार आहे. देण्या घेण्या टायमाला आदत आहेत.
आदत आहेत.
देण्या घेण्या टायमाला कमी जास्त होईल.
होईल कमी जास्त.
ह्या जोडीची काय सांगितली? हा सिंगल सिंगल आहे काय?
नाही, ते जोडीचे.
जोडाचे जोड. हा, जोड. हा, एक्कावन्न हजार.
एकावन्न आहेत त्यांचे सांगा. हम्म.
देण्या घेण्या टायमाला कमी जास्त होईल म्हणते.
होईल कमी जास्त.
तर अं, यांच्या आदत आदत जोडे, आदत जोड्या घ्यायच्या असलं तर घनवट पाटलांनाचा नंबर देतो आणि संपर्क करा.
आदत आहेत ते बी सगळे आदतच आहेत.
सांगा तुमचा नंबर, तुमचा मूळ सांगा.
श शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठावीस अकरा बासष्ट.
हां तर आदत बच्चे घ्यायचे असेल तर घनवट पाटलांना नक्की आवर्जून कॉल करा. तर धन्यवाद.